काशीमध्ये शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिनी शाखेतले सुमारे दोन हजार मंत्रांचं अत्यंत कठीण दंडक्रम पारायण करण्यात आलं आणि एकोणीस वर्षांच्या वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यानं हे पारायण पूर्ण केलंय.
आपने बिना किसी रुकावट के पचास दिनों में दंडक्रम परायण शुक्ल यजुर्वेद की।
भारतात जवळपास दोनशे वर्षानंतर दंडक्रम पारायण पार पडलं आणि या यशामुळे तरुण देवव्रत देशभरामध्ये चर्चेत आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadnavis तसंच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या तरुणाचं कौतुक केलेलं आहे. एकदा आपण पाहूया Devavrat Rekhe नेमकं कोण आहे, काय नेमकी ओळख आहे देवव्रत रेखेची. तर Devavrat Rekhe मूळचे ahilynagarचे आहेत. विलक्षण स्मरणशक्ती, एकाग्रता आणि शिस्त. तर वडील वेदब्रह्मश्री महेश चंद्रकांत रेखे आहेत. वैदिक शिक्षण सांगवेद विद्यालय वाराणसी इथे झालेलं आहे आणि रोजची साधना चार तास दंडक्रमाचा अभ्यास. तर दंडक्रम पारायण म्हणजे नेमकं काय असतं तेही आपण एकदा पाहूया. पंतप्रधानांनी सुद्धा देवव्रतचं कौतुक केलंय. वेदपठणाच्या एकूण आठ पद्धतींपैकी दंडक्रम हा सर्वात कठीण असा प्रकार समजला जातो. मात्र उलटसुलट दोन्ही प्रकारे मंत्र म्हणावे लागतात. स्वर, लय तसंच उच्चार यांची अत्यंत बारकाईनं जुळवाजुळव करावी लागते. पूर्ण पारायणामध्ये एक कोटीपेक्षा जास्त शब्दांचा उच्चार आहे. मंत्रपाठामध्ये एकही चूक चालत नाही. दंडक्रम पारायण म्हणजे काय असतं आपण पाहतोय. उलट आणि सरळ दोन्ही पद्धतीनं हे पाठांतर आवश्यक असतं. श्वसन, स्वर आणि स्मरणशक्तीचा यामध्ये ताळमेळ साधला जातो. स्मरणशक्ती, शारीरिक मानसिक नियंत्रण यासाठी आवश्यक आहे. इतिहासामध्ये फक्त दोन वेळा दंडक्रम पठणाचा हा पराक्रम झालेला आहे. दोनशे वर्षांपूर्वी नाशिकमध्ये वेदमूर्ती नारायण शास्त्री देव यांच्याकडून दंडक्रम पारायण करण्यात आलेलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संदर्भात काय नेमकं ट्विट केलंय तेही आपण एकदा पाहूया. काय कौतुक केलेलं आहे. एकोणीसाव्या वर्षी दंडक्रम पारायण पूर्ण केलेलं आहे देवव्रत महेश रेखे यांनी आणि या संदर्भात पंतप्रधानांनी असाधारण पराक्रम असं म्हटलंय. देवव्रत रेखेंनी केलेली ही साधना पुढच्या पिढ्या लक्षात ठेवतील. दोन हजार मंत्रांचा दंडक्रम इतक्या अचूकतेनं पन्नास दिवसांमध्ये संपवणं हा असाधारण असा पराक्रम आहे.
Zee चोवीस तास.